परिवर्तन न्यूज, परिवर्तनाची नवी दिशा.
थोडी विजिट द्या
जर व्हिजिट तर द्या, पण जर माझं काय म्हणणं ऐकून घ्या, जर आजपासून दुरुस्त झालं नाही तर मी तुम्हाला दुरुस्त करीन.
पंधरा किलोमीटरवर तर आहे.
मग कसं दुरुस्त करायचं आहे माझा रेकॉर्ड तुम्ही ऐक- पाहून घ्या. मी नंतर हे ऐकणार नाही. पण मला पाणी महत्वाचं आहे. लोकांचा जीव घेत असाल तुम्ही, पाणी पाजत असाल तर मी तुम्हाला जरूर पाणी पाहिजे. मी याच्यानंतर फायनल सांगणार नाही. आखरी वॉर्निंग मिळाली. पाणी पाजत नाही, काही पाजत नाही. हॅलो, अरे लोखंडे साहेब, आता हे काय ना तुमचं पुन्हा
भाऊ नमस्कार भाऊ.
उपयोगी
उपेलो जो आहे, यांना ते सांगितलं, तुम्हाला सांगितलं की गावामध्ये पाणी नाही आहे, लोकांची परिस्थिती खराब आहे.
हो भाऊ. हो हो
आज लोकांना दहा दहा दिवस जर पाणी मिळत नाही गावागावामध्ये, त्यांनी काय करायचं आता? एमजीबी ऑफिसमध्ये पाणी भरायचं काय?
आपण भाऊ ती बोर चालू केली होती. बोरचं पाणी एकदम गोड आहे. टेस्ट पण केलं भाऊ आपण ते लॅबोरेटरीमध्ये.
मग काय कुठं अडलं मग आता?
आता भाऊ त्या दिवशी वादळ सुटलं की नाही, वादळ आल्यापासून ती बोरचं पंप जळला, आपण दुरुस्तीला टाकलाय. एक दिवस एमएससीबीचा प्रॉब्लेम आला होता त्या दिवशी, परवाच्या दिवशीपासून.
अरे पण दहा दहा दिवस पाणी नाही द्या त्या गावामध्ये. पंप जळलं तर तुरंत एक घंटा दुरुस्त करा.
नाही नाही तो दुसरा विषय आहे.
नाही करतो भाऊ मी.
ते पाणी खराब आहे म्हणते, लोकांची तब्येत खराब होणार आहे.
तुम्ही त्या पा- यांनी पाणी आणलं, त्या या सगळ्या लोकांनी पाणी आणलं, पाणी चुकीचं असल्यावर पोट खराब होता ना, डायरिया झाला, मग लोकांच्या बिमाऱ्या झाल्या, त्याला काय करणार आहे? गंध पाणी आणते ते
नाही भाऊ, आपण टेस्ट केलं पाणी ते आता लोकांचं काय ते
आणलं काय पाणी? आणलं, पाजलं असतं पाणी.
त्या दिवशी आम्ही दोन तीन दिवस कंटिन्यू पाणी पिलं ते फक्त बोरचं पाणी प्यायलं.
मग
नाही, आम्हाला विश्रोळीचं पाणी द्या, आम्हाला विश्रोळीचंच
बरं ये.
भाऊ करतो भाऊ मी ते.
पाणी द्या.
नाही नाही करतोय. इथे लोक आले, उपरेलो साहेब इथे बसलेले आहे.
तो थ्रेड वाढवून द्या म्हणून, थ्रेड वाढवून द्या,
माझा विषय असा आहे की मी जेव्हा इथं आलो ते लक्षात ठेवा, मी इथं एवढ्या शांततेनं बसलेलो आहे. जर या लोकांना दहा दहा दिवस पाणी नाही पाजला तर मग डोकं खराब होईल ना माझं.
हो हो.
थ्रेड वाढवून द्या म्हणून
त्याचा थ्रेड वाढवून द्या.
आणि विश्रोळीचं पाणी द्या.
त्यांचं दोन दिवस दोन दिवस आड पाणी चालते, पण त्यांना विसरोलीचं पाणी द्या.
बरं बरं. बरं भाऊ, करतो ते.
कधी कराल?
आजच करतो ते आता.
आज आजपासून जर आजपासून कोणत्या दुसऱ्या गावावर अन्याय करायचा नाही आणि या गावालाही अन्याय करू द्यायचा नाही.
आसियाचा सप्लाय झाला भाऊ आज. नाही भाऊ, आज आसियाचा सप्लाय झाला.
यांना दोन दिवस आठ दिवस चालते, पण विसरोळीचं पाणी द्या.
हो हो
सगळ्या गावांना त्याचप्रमाणे द्या. कोणा कोण्या गावावर कमी जास्त करू नका.
नाही भाऊ, आज आसियाचा सप्लाय झाला, साहेब सुरू आहे.
जर आज हे दुरुस्त हा
आसियाचा पाणी पुरवठा झाला, साहेबचा सुरू आहे.
असं सुरू झाला.
आसियाचा संपला आज, आता साहेबचा सुरू केलाय.
आश्रय झाला.
असंच झाला. पण माझं म्हणणं आहे, आसरा असो, सायद असो,
हो हो.
दोन
धामोरी असो, कोणतंही गाव असो, कोणत्याही गावामध्ये सारखं दोन दिवस त्या गावात जाते, दोन दिवस या गावात जाऊ द्या, दहा दहा दिवस एका गावात पाणी न येणं एवढा दुष्काळ नाही आहे आपल्या जिल्ह्यात की दहा दहा दिवस तुम्ही पाणी नाही द्या त्यांना.
हो हो. हो हो. बरोबर. हो हो.
तुमचं नियोजन चुकीचं आहे, म्हणून तुम्ही स्वतःही लक्षात ठेवा. उपरे इथं बसले त्यांनाही सांगून आलो, दुसऱ्यांदा मी जेव्हा येईन मी आचारसंहिता वगैरे बघणार नाही.
हो हो. हो हो.
लोकांचा जीव, लोकांचं पाणी हे माझ्यासाठी महत्व आहे. त्या आचारसंहिता भंग झाली तरी चालन मग काय.
करतो भाऊ.
आजपासून सगळ्या त्या पट्ट्यातल्या लोकांना पाणी मिळलं पाहिजे.
हो.
मी तुमच्या ऑफिसहून बोलून आलो आता. आता हे फायनल वॉर्निंग आहे माझ्याली काय.
हो हो मी हो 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 हो.
आणि पुऱ्या जिल्ह्यात लक्ष द्या, एका एका कोपऱ्या कोपऱ्यामध्ये लोकांना पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे.
हो हो.
उन्हाळा आहे, नाही तर तुमच्या सगळ्यांच्या घरचे कनेक्शन तर कापीनच मी, या एमजीपी ऑफिसचे कनेक्शन कापीन काय.
हो.
ठीक आहे.
करतो भाऊ. हो हो.
मी स्वतः गावकऱ्यांसोबत धाड टाकली आहे. जे उपरेलो आहे एम जी पीचे अधिकारी, लोखंडे अधिकारी आहे, जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये दहा दहा दिवस पाच पाच दिवस पाणी मिळत नाही, ज्या गावकऱ्यांवर अन्याय होत आहे, पाण्यापासून संपूर्ण गावकरी त्रस्त आहे, त्या सगळ्या गावासंदर्भात या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना ताकीद दिलेली आहे मी की आचारसंहिता असताना मी आता हात जोडून विनंती केली आहे, पण आता वेळे वेळ झाला, जर याच्यानंतर रेग्युलर पाणी गावकऱ्यांना मिळालं नाही, ते आसरा असो, सायद असो, धामोरी असो, कोणतंही गाव असो जिल्ह्यातलं, वेळेवर त्यांना पाणी मिळालं नाही तर आचारसंहिता भंग झाली तर पर्वा करणार नाही, पण जशाच तसं त्या अधिकाऱ्यांना उत्तर देईन. एम जी पी ऑफिसची कनेक्शनसुद्धा कापील आणि एम जी पीच्या अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांचं कनेक्शन कापीन की दहा दहा दिवस जर गावकऱ्यांना पाणी मिळालं नाही, शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही तर हे मी सहन करणार नाही. वेळ आल्यानंतर या अधिकाऱ्यांच्या घरचे कनेक्शन कापील आणि एम जी पीच्या ऑफिसचं कनेक्शनसुद्धा कापील आणि एवढ्या शांततेनं अधिकाऱ्यांना सांगणार नाही. हे फायनल माझी त्यांना वॉर्निंग आहे.